News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
मौजमस्तीचा नाद महागात, पोलिसांच्या हातात गाड्या आणि चोराला बेड्या. Ahilyanagar च्या तोफखाना पोलिसांनी तीन महागड्या मोटारसायकल चोरी करणाऱ्या अनिकेत कर्जुले या चोरट्याला अटक करून एक लाख पंच्याऐंशी हजार रुपयांच्या गाड्या हस्तगत केल्या आहेत. गुप्त माहितीच्या आधारे संशयितरित्या विना नंबरच्या मोटारसायकलवरून जात असलेल्या अनिकेतला पारिजात चौकात अडवण्यात आले. चौकशी दरम्यान त्याने नेप्ती नाक्यावरून हिरो स्प्लेंडर चोरीची कबुली दिली. तसेच पुण्यातून रॉयल एनफिल्ड मेटिओर बुलेट आणि होंडा कंपनीची शाईन मोटारसायकल चोरी केल्याचे उघड झाले. जप्त गाड्यांमध्ये Royal Enfield Meteor Bullet, Honda कंपनीची शाईन आणि हिरो कंपनीची स्प्लेंडरचा समावेश आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या कर्मचाऱ्यांनी चोरट्याच्या लपवलेल्या गाड्या झाडांच्या आडोशातून शोधून काढल्या. सदर कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे आणि पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली असून या यशस्वी मोहिमेमुळे नागरिकांनी पोलिसांचे कौतुक केले असून पुढील तपास पोलीस हवालदार दत्तात्रय जपे करत आहेत. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, Ahilyanagar.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.